दगडाने ठेचून युवकाचा खून. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. बियर बारमध्ये झालेल्या वादाचा राग मनात धरून सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील डेबेवाडीत ऋतुराज दिलीप देशमुख या युवकाचा खून करण्यात आला. कराड तालुक्यातील कुसूर गावचा रहिवासी असलेला ऋतुराज हा पाटण तालुक्यातील डेबेवाडीतील बियर बारमध्ये बसला होता. त्यावेळी तिथे असलेल्या काही लोकांशी त्याची वादावाद झाली. वादावादीचे कारण स्पष्ट झाले नसले तरी या वादावादीनंतर संशयिताने ऋतुराजला दमदाटी करत वांग नदीकाठी नेले आणि तिथे गेल्यानंतर ऋतुराजचा दगडाने ठेचून खून केला, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. काही वेळातच पोलिसांनी व स्थानिक नागरिकांनी जखमी ऋतुराजला उपचारासाठी रुग्णालयात नेले. मात्र तत्पूर्वीच ऋतुराजचा मृत्यू झाला होता. या खून प्रकरणातील संशयितांचा डेबेवाडी पोलिसांकडून शोध सुरू आहे. या घटनेमुळे डेबेवाडी परिसरात नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.